नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. दिनांक तीस जून दोन हजार चोवीसपासून आकाशामध्ये वक्री अवस्थेत असलेले शनिदेव आता चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मार्गी होत आहेत. ग्रहांच्या आठ प्रकारच्या गती सूर्यसिद्धांत इत्यादी प्राचीन ग्रंथामध्ये दिल्यात. त्याच्यामध्ये वक्री अवस्थेतून शनिदेव जेव्हा मार्गी होत असतात तेव्हा प्रत्येक नक्षत्राच्या जातकांना किंवा प्रत्येक व्यक्तीला या मार्गी शनीचं फळ नक्की काय मिळणार आहे, म्हणजे चौदा नोव्हेंबर ते मार्च अखेरीपर्यंत या मार्गी शनीचं प्रत्येक नक्षत्राच्या व्यक्तींना काय फळ मिळणार आहे आपण आता जाणून घेऊयात. अश्विनी आणि भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना चौदा नोव्हेंबरपासून मार्च अखेरीपर्यंत जे फळ आहे त्याच्यामध्ये हानी हे थोडंसं प्रतिकूल फळ आलेलं आहे. त्यामुळे या नक्षत्राच्या व्यक्तींनी आर्थिकदृष्ट्या किंवा आर्थिक गुंतवणूक करताना थोडंसं सावध राहायची या काळामध्ये गरज आहे. उसने उधार पैसे कोणालाही या काळामध्ये देऊ नका, कारण हानी संभवते. कृत्तिका, रोहिणी या दोन नक्षत्र जी आहेत त्यांना लाभ हे अतिशय चांगलं फळ आलं आहे. कोणत्याही दृष्टीने कोणत्याही प्रकारचा लाभ तुम्हाला या काळामध्ये होऊ शकतो. मृगशिरा, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य आणि आश्लेषा नक्षत्राच्या व्यक्तींना सुख हे अतिशय चांगलं फळ आलेलं आहे. मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त या नक्षत्राच्या व्यक्तींना बंधन म्हणजे कामामध्ये कुठेतरी अडथळे येणं किंवा आपण आरंभ केलेल्या कामामध्ये विघ्न येणं या प्रकारचं प्रतिकूल फळ आलेलं आहे. चित्रा, स्वाती, विशाखा या तीन नक्षत्रांच्या व्यक्तींना पीडा हे प्रतिकूल फळ आलेलं आहे. अनुराधा, ज्येष्ठा, मूळ या तीन नक्षत्राच्या व्यक्तींना यात्रा म्हणजे तुमचे काही ना काही प्रवास होतील, यात्रा होतील आणि जयप्राप्ती म्हणजे कोणतंही काम जर तुम्ही हाती घेतलं असेल त्याच्यात शंभर टक्के विजयाची प्राप्ती तुम्हाला या काळामध्ये होईल. पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण आणि धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना सुद्धा लाभ हे अतिशय चांगलं फळ आलंय. शततारका नक्षत्राच्या व्यक्तींना प्रतिकूल फळ आलंय, कारण तुमच्याच नक्षत्रामध्ये शनिदेव वक्री अवस्थेतून मार्गी होत आहेत, त्यामुळे शततारका नक्षत्राच्या व्यक्तींना रोगराईचा सामना करायला लागणं हे प्रतिकूल फळ आहे. आणि पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती या तीन नक्षत्रांच्या व्यक्तींना सुद्धा लाभ हे अतिशय चांगलं फळ आलंय. लाभ असं जेव्हा मी म्हणत असतो तेव्हा फक्त आर्थिक लाभ असाच त्याचा अर्थ नसतो. कोणत्याही प्रकारे आपल्याला उदाहरणार्थ चांगल्या व्यक्ती भेटणं किंवा आपली अडकलेली कामं मार्गी लागणं, त्याचबरोबर आर्थिक भरभराट होणं हे अनेक प्रकारचे लाभ आहेत. वैवाहिक जे लोक साधारणपणे स्थळं बघतायत त्यांच्यासाठी सुद्धा लाभ म्हणजे अनुकूल जोडीदार तुम्हाला लाभणं असा अनेक प्रकारे लाभ तुम्हाला संभवतो. तर हे फळ जे आहे ते मार्च अखेरीपर्यंत तुम्हाला अनुभवायला येईल.
ज्यांना प्रतिकूल फळ आलेलं आहे तर त्या लोकांनी या काळामध्ये काय करायचं, तर जास्तीत जास्त शनी महाराजांची उपासना, त्यामध्ये प्रामुख्याने <clears throat> Dasharath विरचित शनी स्तोत्राचं पठण जर तुम्हाला करता आलं रोज एक वेळा तरीसुद्धा प्रतिकूलतेची तीव्रता कमी होते. किंवा शनी वज्र पंजर कवच नावाचं प्रासादिक स्तोत्र आहे त्याचं पठण आपण करू शकता. शनीचा जो तंत्रोक्त मंत्र आहे शम शनैश्चराय नमः बीजमंत्र जो म्हणतात त्याला, त्याचा जप करू शकता. किंवा पुराणोक्त मंत्र जो आहे नीलांजन समाभासम रविपुत्रं यमाग्रजम छाया मार्तंड संभूतं तं नमामि शनैश्चरम, त्याचा जप करू शकता. शनी महाराजांचं दर्शन घेऊ शकता, त्यांना उडीद किंवा तेल अर्पण करू शकता. अशा नानाविध पद्धतीने शनी महाराजांची सेवा करून आपण प्रतिकूल फळ जर आलं असेल आपल्याला तर त्याची तीव्रता निश्चितपणे कमी करून घेऊ शकता. दर्शकांना असं वाटण्याची शक्यता आहे की आम्ही फक्त नक्षत्र परत्वेच फळ का सांगत आहोत, राशी परत्वे का सांगितलेलं नाहीये. तर इथे शनी महाराज रास बदलत नाहीयेत, एकाच राशीमध्ये ते विद्यमान आहेत, फक्त वक्री गतीची मार्गी गती झालेली आहे. जेव्हा एक एप्रिल दोन हजार पंचवीसला शनिदेव मीन राशीत प्रवेश करतील तेव्हा आमचा नवीन व्हिडिओ त्यावेळेला येईल, त्याच्यामध्ये राशी परत्वे आणि नक्षत्र परत्वे त्याचं फळ जरूर सांगण्यात येईल. तर आता हे जे आहे हे नक्षत्र परत्वे फळ तुम्हाला निश्चित पद्धतीने लागू होईल मार्च एंडपर्यंत. नमस्कार.